नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सेंद्रिय शेती काळाची गरज आहे हा आपण जाणतो, त्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर करायचा हेही आपल्याला माहिती आहे. परंतु या सेंद्रिय खतांमधलं आणखी एक अत्यंत फायदेशीर असलेलं प्रेसमड हे खत आणि त्याचे फायदे माहिती आहेत का? काळजी करू नका, आजच्या व्हिडिओमधून आपण ते जाणून घेणार आहोत. प्रेसमड नक्की काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, त्यांचा वापर कसा केला जातो आणि ते कुठे उपलब्ध होतं, या सगळ्या माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रेसमड हे स्वस्त, नैसर्गिक आणि मातीसाठी अत्यंत फायदेशीर सेंद्रिय खत आहे. याच्या वापरामुळे जमिनीचा दर्जा सुधारतो, पिकांची वाढ चांगली होते आणि उत्पादनातही वाढ मिळते. रासायनिक खतांसारखं हे खत पर्यावरणाला हानिकारक नाहीये, त्यामुळे प्रत्येक शेतकरी शेतीत प्रेसमडचा वापर करून जमिनीचं आरोग्य सुधारून नफा मिळवू शकतात. प्रेसमडबद्दल वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील मृदा विज्ञान आणि कृषी रसायनशास्त्र विभागाने मार्गदर्शन केलंय. सुरुवातीला आपण हे प्रेसमड नक्की काय आहे हे समजून घेऊयात. प्रेसमड हा साखर कारखान्यातून साखर, बग्यास, स्पेंट वॉश यांच्याबरोबर बाहेर पडणारा एक उपपदार्थ आहे. ऊसाचा रस शुद्ध करण्यासाठी त्यात चुना, गंधक आणि इतर रासायनिक पदार्थ मिसळले जातात. या प्रक्रियेत रस गाळल्यानंतर जो चोथा शिल्लक राहतो त्याला प्रेसमड म्हणतात. तो वजनानं हलका आणि मऊ असतो, शिवाय तो चोथायुक्त असतो आणि त्याचा रंग गडद काळसर भुरका असा असतो. प्रेसमड हा थोडा ओलसर पदार्थ असतो आणि त्यात काही प्रमाणात प्रथिने, मेण, साखर, गंधक, चुना, बग्यासचे धागे आणि मातीचे कण असतात. प्रेसमड काय असतो ते पाहिलं, पण मुळात साखर कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या या पदार्थांचे शेतीसाठी काय फायदे आहेत हेही जाणून घेऊयात. प्रेसमड मातीची सुपीकता वाढवतं. यात अनेक सेंद्रिय घटक असल्यामुळे मातीमधलेही सेंद्रिय घटक वाढतात, त्यामुळे माती भुसभुशीत होते आणि आपसुकच तिची रचना सुधारते. प्रेसमडच्या वापराने मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, म्हणजेच पिकांना जास्त काळासाठी ओलावा मिळतो. प्रेसमडमुळे जमिनीतील सूक्ष्मजीव जसे बॅक्टेरिया, फंजाय इत्यादींची संख्या वाढते आणि चालना मिळते, ज्यामुळे माती जिवंत आणि सुपीक बनते. तसंच मातीतील नत्र, स्फुरद आणि पालाश यांचीही उपलब्धता वाढते. परिणामी पिकांची वाढ जोमानं होते आणि उत्पादनात वाढ दिसते. अशा प्रेसमडचे दोन प्रकार असतात, ते कोणते जाणून घेऊयात. साखर कारखान्यात रस शुद्ध करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रक्रियेवरून त्याचे दोन प्रकार पडतात. पहिला आहे कार्बोनेशन pressmud आणि दुसरा आहे sulphitation pressmud. Carbonation प्रेसमडमध्ये कॅल्शियम कार्बोनेट अर्थात चुना जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे प्रेसमड मातीची आम्लता कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतो. तर sulphitation pressmud हा सेंद्रिय घटकांनी समृद्ध असतो, म्हणजे काय तर वनस्पतींना आवश्यक असलेली अन्नद्रव्य जास्त प्रमाणात आढळतात, म्हणून प्रेसमड शेतीसाठी सर्वाधिक उपयुक्त असते. आता तुम्ही म्हणाल, पण या प्रेसमडमध्ये असे कोणते पोषक घटक असतात जे त्याला इतकं फायदेशीर बनवतात, तेही सांगते. प्रेसमडमध्ये वनस्पतींच्या वाढीसाठी लागणारी प्रमुख द्रव्य म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश मोठ्या प्रमाणात असतात. याशिवाय गंधक, लोह, झिंक, मॅग्नीज, तांब अशी सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा असतात. सल्फिटेशन पद्धतीच्या प्रेसमडमध्ये ही अन्नद्रव्य अधिक प्रमाणात असतात, त्यामुळे ती मातीला आणि पिकांना अधिक फायदेशीर ठरतात. यानंतर येऊया सर्वात महत्त्वाच्या गोष्टीकडे, म्हणजेच या प्रेसमडचा शेतात नेमका वापर करायचा तरी कसा. प्रेसमडचा वापर विविध प्रकारे केला जाऊ शकतो. प्रेसमड जमिनीचा दर्जा सुधारण्यासाठी ते सॉइल कंडिशनर आणि अमेंडमेंट म्हणून ते वापरलं जातं. तसंच सेंद्रिय खत म्हणून वापरलं तर पिकांना नैसर्गिक अन्नद्रव्यांचा पुरवठा होतो. काही ठिकाणी प्रेसमड प्राण्यांच्या खाद्यात मिसळतात, ज्यामुळे खाद्याची चव आणि पौष्टिकता वाढते. कोंबड्या आणि डुक्कर पालनात खाद्यात पाच ते सहा टक्के प्रेसमड घातलं तर प्राण्यांचं वजन आणि उत्पादन वाढतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तसंच पोलाद कारखान्यांमध्ये भट्टी पेटवण्यासाठी आणि पेटत ठेवण्यासाठी लाईमस्टोनऐवजी कार्बोनेशन प्रेसमडचाही वापर केला जातो. जसं विटा, प्लास्टर आणि सिमेंटमध्ये मिश्रण म्हणून औद्योगिक वापरातही प्रेसमडचा उपयोग होतो. प्रेसमडमध्ये आठ ते नऊ टक्के मेणाचं प्रमाण असतं, त्यामुळे प्रेसमडपासून मेणही तयार केलं जातं. शिवाय प्रेसमडपासून तयार केलेल्या मेणाचा उपयोग निरनिराळ्या प्रकारचे बूट पॉलिश करण्यासाठी केला जातो. असा हा प्रेसमड तुम्हाला साखर कारखान्यातून तसंच ऑनलाईन वेबसाईटवरूनही मिळू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.